नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील रोजगार कमी करण्यासाठी तसेच इथला युवक नोकरीनिमित्त बाहेर न जाता तालुक्यातच कसा राहून तालुक्याचा विकास जोमाने होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. युवकांना हक्काचा रोजगार मिळवण्यासाठी बाहेरचे उद्योग चंदगड मतदारसंघात येणे गरजेचे आहे. भविष्यात कमीत कमी मोठ्या दहा ते बारा कंपन्या आपले उद्योग चंदगड तालुक्यात सुरू करतील यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे मत भाजप चंदगड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केले. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या नोकरी मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, भाजप चंदगड तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, हेमंत कोलेकर, ज्योती पाटील, गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील, रवळनाथ देवस्थान ट्रस्टचे सुरेश सातवणेकर, माजी सभापती बबनराव देसाई, लक्ष्मण गावडे, प्रेमिला गावडे, मनीषा शेवणगेकर उपस्थित होत्या. शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून हा भव्य नोकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात जवळपास ऐंशी कंपन्यांनी सहभाग घेतला होता. तर ह्या मेळाव्यात मुलाखतीसाठी जवळपास तीन हजार युवक युवतींनी हजेरी लावली. दिवसभर चाललेल्या या नोकरी मेळाव्यात चौदाशे युवक युवतींची मुलाखती दरम्यान त्यांची नोकरीत निवड होऊन त्यांना त्वरित नियुक्तीपत्राचे वाटप देखील करण्यात आले. मुलाखतीला आलेल्या युवक युवतींच्या बरोबर शिवाजीराव पाटील संवाद साधत त्यांच्या अडीअडचणीविषयी चर्चा केली. त्याचबरोबर मुलाखतीसाठी त्यांना प्रोत्साहितही केले. उपस्थित कंपन्यांकडून मुलाखतीला आलेल्या युवक युवतींची फसवणूक होणार नाही, बाहेरील व्यवसाय तालुक्यात येणे गरजेचे असून तालुक्यात लवकरच मेडिकल कॉलेजसह आणखीन पूरक शैक्षणिक संस्था उभा करणार असल्याचे मत शिवाजीराव पाटील यांनी यावेळी शेल माझाशी बोलताना सांगितले.